नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे हेल्दी भाकरवडी, ती पण गव्हाच्या पिठाची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाकरवडी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्याचबरोबर 5 चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे, ते आपण आता याच्यामध्ये टाकू. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हाताने असा क्रश करून याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला थोडेसे याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मी ते 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे व आपल्याला हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपलं तेल इथं थंड झालेलं आहे. आता मी तुम्हाला हाताने मिक्स करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल. हे बघा अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता हे आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायसाठी ठेवणार आहोत. झाकून ठेवते. आपले पीठ रेस्ट होस्तोवर आपण भाकरवडीचे मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅन गरम करून घेतलेला आहे व त्यामध्ये 2 चमचे धने टाकलेले आहे, 2 चमचे बडीशोप टाकलेली आहे, 2 चमचे जिरे टाकलेले आहे आणि 2 चमचे तीळ टाकलेली आहे. हे आता आपल्याला हलकंसं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आपले मसाले इथे भाजून झालेले आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पॅनवर आता आपल्याला अर्धी वाटी खोबरं मी हे किसून घेतलेलं आहे. हे आपल्याला लाल रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरे आपले भाजून झालेले आहे. आता हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे सर्व भाजलेले मसाले आपल्याला मिक्सरमध्ये याची जाडसर पावडर करून घ्यायची आहे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीन काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहे. इथे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकते. 2 चमचे आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. 2 चमचे धना पावडर याच्यामध्ये मी टाकलेली आहे आणि 2 चमचे मसाला टाकलेला आहे, गरम मसाला. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
आता याची आपण मिक्सरमध्ये जाडसर पावडर करून घेऊ. हे बघा, इथं मी जाडसर पावडर बनवून घेतलेली आहे. अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता बघू आपलं पीठ रेस्ट झालेलं आहे का. हे बघा, आपलं पीठ पण चांगलं मुरलेलं आहे. आता हे थोडंसं आपण मळून घेऊया. आता ह्या पिठाचा आपण एक छोटासा गोळा काढून घेऊ आणि हातावर एक बारीक गोळा बनवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण ह्या पिठाची एक पातळ पोळी लाटून घेणार आहोत. याला मी तेल पीठ काहीही लावलेलं नाही आहे, तशीच आपल्याला ही पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. मी तुम्हाला पोळीची साईज दाखवते. हे बघा, अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता इथे मी आंबट गोड चटणी बनवून घेतलेली आहे, चिंच व गुळाची. ही चटणी आपल्याला या पोळीवर एकसारखी लावून घ्यायची आहे चमच्याने. हे बघा, अशा प्रकारे सर्व पोळीला आपल्याला ही चटणी लावून घ्यायची आहे. ही आंबट गोड चटणी आपल्याला या पोळीला यासाठी लावून घ्यायची आहे की याच्यामुळे आपल्या भाकरवडीला खूप चांगली टेस्ट येते व आपला मसाला पण याच्यावरती मस्त पॅक होतो. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पोळीला चटणी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला जो आपण मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे तो या पोळीवर सर्व बाजूने टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी सर्व मसाला या पोळीला टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला या पोळीचा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करताना आपल्याला अजिबात गॅप राहू द्यायचा नाहीये. हे बघा, अशा प्रकारे पोळी मुडपून हा रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आता हे खालच्या साईडला आपण ती जी आंबट गोड चटणी आहे ती आणखी थोडी लावून घेणार आहोत आणि मग आता आपण हा रोल असा पॅक करून घेणार आहोत आणि हाताने असा हळूवार पोळपाटवर फिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचे चाकूच्या साहाय्याने असे तुकडे करून घ्यायचे आहे एक एक इंचाचे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे.
आता आपण बोटाने असे प्रेस करून हा मसाला असा दाबून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे मी सर्व भाकरवड्या बनवून घेते. हे बघा. आता बनवलेल्या भाकरवड्या आपण या प्लेटमध्ये ठेवून घेऊ. अशा प्रकारे मी सर्व भाकरवड्या इथं बनवून घेतलेल्या आहे. हे बघा. इथे गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये भाकरवड्या फ्राय करून घ्यायच्या आहे. अशा एक एक आपल्याला या तेलामध्ये ह्या सोडायच्या आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठे ट्रिपला जाणार असाल तेव्हा ह्या भाकरवड्या बनवून घेऊन जाऊ शकता किंवा घरामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस मस्त या भाकरवड्या राहतात. हे बघा, दोन्ही साईडने आपण या लाल रंगावर फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या भाकरवड्या फ्राय झालेल्या आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत.
आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊ.
आता अशा प्रकारे मी सर्व भाकरवड्या तळून घेते. तर आपल्या सर्व भाकरवड्या इथं तयार झालेल्या आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त आपल्या भाकरवड्या झालेल्या आहेत. हे बघा. तर मैत्रिणींनो, घरच्या साहित्यात आणि झटपट ह्या भाकरवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या भाकरवड्या तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.